तर स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो, आता 12 वाजले बरं का दुपारचे. थोडं बाहेर गेलो होतो. बाहेर म्हणजे कुठं, वळणला गेलो होतो सकाळी सकाळी त्यांना सोडायला. तर घरी चाललो होतो, तर म्हटलं इथं मुसळवाडीच्या तळ्यावर थांबावा. जे कोणी आपला ब्लॉग मित्रांनो पहिल्यांदा बघत असेल त्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर मित्रांनो. तर विषय असा झाला मित्रांनो, चाललो होतो घरी मी. तर घरी म्हटले बऱ्याच दिवसापासून तळ्यावर थांबलं नव्हतं, म्हटलं 5-10 मिनटं थांबावा. आणि कसं इथं थोडं काम चालू होतं तळ्याचं, म्हणजे रोडचं काम चालू होतं. आसपास काट्या वगैरे होत्या. मी मागच्या ब्लॉगमध्ये अपलोड केलेलं आहे मित्रांनो, या तळ्याविषयी व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो ब्लॉग. तर बरंच अशी सुधारणा केली, म्हणजे सुधारणा म्हणजे दुसरे काही नाही केली, थोडा रोड रुंद केला आहे आणि झाडं वगैरे काढले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा रोड आहे तो बघा. आधी लय काट्या वगैरे होत्या या रोडला आणि छोटा पण होता, अरुंद असा रस्ता होता. आणि इकडे आहे ना सर्व काट्या होत्या या तळ्याच्या कडाकडाने. आता जिकडं पाहता ना तुम्ही तिकडं मोकळं पटांगण केलंय, सर्व साईट मारले बरं का. त्या टाकीकडं दिसतंय तिकडं पण स्वच्छ केलंय जागा. आणि कसं आधी थोडी अडचण होत होती याच्यावरून जायला, आता मोठी गाडी पण जाते. आधी मोटरसायकल फिरायसाठीच वापर होता याचा. इकडं बघा मस्त असं वातावरण झालेलं आहे पावसाचं. आज काय पाऊस येतो काय नो असं वाटतंय, पाऊस येतो का काय. सकाळी आला होता थोडाफार. गाया बघा इकडं गाया चरात्यात, मस्त असं गाया चरायला सोडल्यात. बहुतेक तिकडं गायावाल्याच्या गप्पा चालू आहे गाड्यावाल्यांसंग. हे पण किती असं शक्यतो आता पाहायला भेटत नाही बरं का पावसाळ्यात, कसं पिकं लावायला असतात शेतांमध्ये, त्याच्यामुळं मग गाया चरायला सोडल्या म्हटलं त्यांच्या मागं पण फिरावंच लागतं. आणि इकडं बघा मासे धरू राहिलेत, बोटीने मासे धरू राहिलेत मित्रांनो. ते बघा त्या तिकडे एक बोट आहे आणि इकडे आपले पाहुणे जे ते शेलार पाहुणे मित्रांनो, ते त्यांचं आहे ना त्या तिथं दुकान आहे, ते पत्र्याचं माशाचं दुकान आहे मित्रांनो त्यांचं. आणि हे कुठले आलेले ते काय नव्हते, मासे धरतात मित्रांनो. त्या बघा आता ओढतील ते, तुम्ही बघा तुम्हाला कळेलच मग कसे मासे धरतात. त्या बघा मोठा दोर आहे, त्या दोरच्या साहाय्याने ते जाळे वडतात आणि ते माणसं 4-5 जण आहे ना फार खाली उतरतात रोडच्या आणि तिकडून जाळे वडतात बरं का. पण भरपूर मासे येत असतील त्याला. तेव्हा खाली उतरतील ते आता.
त्या बघा ते हळूहळू हळूहळू ते दोर आहे ना वडू राहिले. आणि इकडे बघा लगेच कसं जाळं पण वर येत आहे. त्या बघा ते जाळ आहे आणि इकडे ते वडायचा प्रयत्न करते. त्या बघा कशी खाली उतरली जाता. मासे पकडायची सिस्टीम पण वेगळी आहे आणि 4-5 जण तिथं बसलेले. त्या बघा तिकडे एक बोट आहे मध्ये आणि इकडे बघा एन्जॉय चालू आहे इथं पोरांचा. आणि हे आपलं तळ भरपूर मोठं असं तळ आहे. बऱ्याच दिवसापासून मी पण नव्हतं आलो मित्रांनो. म्हटलं चला आज थोडं निवांत होतो, घरी काय काम नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं थांबू 5-10 मिनिटांनी. म्हटलं पाण्याचा तरी आनंद घ्यावा. या बघा दगड काय मस्त लावलेले बघा ना. या दगडांमध्ये मित्रांनो खेकडी पण ऑर्डर राहतात बरं का. आणि आज एवढे मासे धरायला नाही, आता भरपूर लोक इथं गळ आणि मासे धरतात बरं का. याच्या कडाला बसले का गळ्यात टाकायचं पाण्यामध्ये, त्याला मस्तपैकी काहीतरी लावायचं आणि ओढून घ्यायचे मासे लागतात बरं का. शक्यतो इथं चिलपीज मासा आढळतो, तेवढा आढळतो आणि एक बाकीचे प्रकारचे आढळतात बरं का. भरपूर मोठाले पण मासे असतात त्याच्यामध्ये, असं नाही का छोट्यालेच मासे असतात. त्या बघा त्यांचा खेळ चालू आहे मित्रांनो अजून बरं का. आणि तिकडे ते दोघं जण बोटीमध्ये आणि इकडं वडायला खाली उतरलीत पार ते, आता काय दिसायचे नाही. हे बघा किती अडचणी आले आले. दगड पण मोठे ना. कसं आहे मित्रांनो, जास्त पुढं पण जायला नको आहे की नाही, आपल्याला एक तर पावता येत नाही. आता आज तर कोणी दिसेना ना, तर असतेच बरं का माणसं. त्या बघा तिकडं त्या कडेची बघा वस्ती इथून दिसते. तिकडं पण काही ठिकाणी घर आहे बरं का. त्या बघा एवढा एरिया आहे तळ्याचा. त्या बघा ते तिकडं ते व्हाईट कलरचं घरा टाईप दिसतं आणि तिथपर्यंत पाणी आहे सध्या तर. हे बघा इकडं तुम्हाला दाखवतो, तिकडं नारळाची वगैरे झाडं आहे तिथपर्यंत आहे तळ्याची एरिया. त्या तिथं आहे ना देवाचं स्थान आहे मित्रांनो. एखाद्या दिवशी जाऊ आपण, म्हसोबा महाराजांचं ठाण आहे तिथं, एकदा जाऊन येऊ आपण, पण आज नाही जायचं, एखाद्या दिवशी जाऊ.
याला दगडामध्ये खूप मोठ्या खेकड्या पण असतात बरं का. पण कसं आहे, धरणारे नाही आता. आणि त्या बघा त्यांचं एन्जॉय चालू आहे. शक्यतो आहे ना आता होड्या इकडं आपल्या इकडं बघायला भेटत नाही बरं का. आपल्या मोठ्या तळेच असले ना तिथं असतात होड्या, पण हे एवढं मोठं तळं नाही, त्याच्यामुळं इथं काय होडे नव्हते. बहुतेक त्यांनी ना मासे धरायसाठी ना ते तळे होड्या घेऊन आले, दोन होड्या आणलेले. त्याच्यात मग कसे आता आसपासचे लोक म्हटल्यावर फिरायला पाण्यामध्ये मजा वाटते त्यांना, त्याच्यामुळं फिरते त्याच्यात ते. आहे का निसर्गाचा आनंद घेत चालायचं फक्त, दुसरं काही नाही मित्रांनो. हे इकडं बघा व्ह्यू बघा काय छान दिसतो. हे ट्रॅक्टर वगैरे चाललंय मातीचं आणि सगळीकडे ऊसाचाच एरिया आहे हा, सगळे ऊसाचीच शेती आहे बरं का. इकडे बघा नारळाचे झाड आणि ते, आणि तिथं बहुतेक शेवग्याचा बाग आहे बरं का. शेवग्याचे शेंगा नसतात का, त्याचा बाग आहे मित्रांनो त्या नारळाच्या झाडापाशी. या बघा माती चालली वाहतूक. या बघा तिथून बैलगाडी येऊ राहिली आता. छान पद्धतीने बैलगाडीमध्ये बसायची मजाच वेगळी असते बरं का. लहानपणी बसायचो, आता काय बसायला जमत पण नाही आणि बैलगाडी तर शक्यतो दिसत पण नाही एवढी. आहेत बरं का, पण आपण काय बसत नाही आता, कारण की आपल्या घरी कुठं बैलगाडी आहे. लहानपणी बसायचो, आमचं यायचे आपले इथं पाणी वगैरेला यायचे ना तोडीवाले आपले ऊस तोडणार, तेव्हा बसायचो आम्ही त्यांच्या बैलगाडीमध्ये. <laughs> तर चला मित्रांनो निघू घरी मग. त्या बघा त्यांचं वडून झालं, वर आले ते. या बघा इथं गाडी लावली होती मी, म्हटलं जाऊ गाडीकडे जाऊ आणि निघू घरी. कसं मग घरी पण वाट बघतायत. ते झाडं बघा किती दाट झाड आहे तिथं, सागाचे झाड आहे आणि वीटभट्टी मित्रांनो तिथं, वीटभट्टी. त्या बघा तो माणूस कसा चाललाय, त्याचे गुरं वाटतंय. चला मग निघू लवकर जाऊ घरी, आता कसं जेवायला वाट बघते ते.
तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली, संध्याकाळी घरीच आहे. दुपारी आलो मित्रांनो, जेवण वगैरे केलं व घरी जर थांबलो, आराम केला, कुठं गेलो नाही मित्रांनो. जसं आता रात्र झाली, ब्लॉग अपलोड करायला थोडा उशीरच झाला, कारण की थोडं घरातच काम होतं, ते करत होतो मित्रांनो. तर मित्रांनो तळ आवडलं असेल तिथलं वातावरण, नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, फॉलो, आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. व सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र. कसं वाटलं मग मित्रांनो? ते बोटीवाले ना ते बाहेर गावचे का, कसं ते बोटीच्या साहाय्याने मासे वगैरे काढतात. तर आपण भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र.